हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आजचा जो ब्लॉग आहे तो तुम्हाला थोडासा मिक्समध्ये पाठवते, जो थोडासा सकाळचा आणि थोडासा संध्याकाळचा. तर आज सकाळची आपली कामं जे आटपलेली आहेत, तर ते झाल्याच्यानंतर मी गेले होते थोडासा किराणा आणायला आणि किराणा वगैरे घेऊन आलेले आहे. सकाळी बघा मस्त झाडाला असं छान असं गुलाबाचं फूल आलेलं आहे आणि वाजलेले आहेत 7 वाजून 15 मिनटं झालेले आहेत. तर बघा कपडे वगैरे सगळे झालेले आहे आणि हे बघा मी आलेली आहे डीमार्टला. तर डीमार्टला आम्ही दोघीच मायलेकी आलो होतो आज आणि थोडासा किराणा वगैरे जो आहे तो भरून घेतलेला आहे. सर्वप्रथम थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत आणि नंतर जे आहे ते आपलं रेग्युलरी पोहे, शेंगदाणे, साखर वगैरे घेतलेले आहेत. व्हिडिओ वगैरे जास्त काही काढून देत नाही, तर त्यामुळे थोडीशी क्लिप घेतलेली आहे. ज्या वेळेस आपण किराणा वगैरे आणतो त्यावेळेस सर्व साहित्य आपल्याला ह्यातले त्यात, त्यातले ह्यात करून व्यवस्थित असं भरून ठेवावं लागतं. पावसाळ्याचं थोडंसं डबे वगैरे ओले असतील किंवा गार असतील तर थोडेसे कोरडे करून घ्यायचे असतात. ते जे आहे ते बघून व्यवस्थित ठेवायचं असतं. जिथं ठेवतोय ती जागा, तो डब्बा व्यवस्थित आहे की नाही ते सुद्धा आपल्याला बघायला लागतं. हे सर्व बघताना मला म्हणजे प्रत्येक वेळेस किराणा भरते वेळेस 1-1.5 तास जातो आणि सर्व साहित्य आपल्याला जागच्या जागेवर ठेवलं तर व्यवस्थित होतं. त्यामध्ये थोडासा भाजीपाला असतो, थोडंसं आपलं रोजचं सामान असतं, त्यामध्येच आपलं थोडंसं निरमा साबण वगैरे पण असतं. तर हे सर्व साहित्य आपण एकत्र नाही ठेवत, प्रत्येक गोष्ट ही वेगवेगळ्या जागी आपण ठेवतो. हे सर्व भराभरी करताना मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करणार होते आणि त्याचा व्हिडिओ काढलाही, पण व्हिडिओ कसा गायब झाला माहीत नाही. व्हिडिओ चालूच झाला होता की नाही ते सुद्धा लक्षात नाही राहिलं, त्यामुळे ती क्लिप मात्र तुमच्याशी शेअर नाही करता आली. पण सांगते, सुरुवातीपासून मी म्हणजे काम एकदा हाती घेतलं की एक काम करायला गेलो आपण की आपल्याला दुसरे दोन कामं हे एक्स्ट्राचे निघतात. तसंच झालेलं आहे. 2-3 दिवस झालं फ्रीजकडे बघितलं नव्हतं, तसंच आपल्या जे भाजीपाला ठेवतो आपण त्याच्याकडे बघितलं नव्हतं, तर ते सर्व व्यवस्थित पुसून घेतलं. कांदे आणलेले होते 2-3 दिवस झालं, ते कॅरी बॅगमध्येच होते, तर त्याला थोडंसं काळं काळं, जसं की आपल्या एखाद्या ओल्या पदार्थाला बुरशी येते त्या पद्धतीने त्याला काळे होतात बघा कांदे पावसाळ्याच्या दिवसामध्ये, तर तसे झालेले होते.
ते सर्व पुसून वगैरे व्यवस्थित वरचं जे टरपल आहे ते काढून मी जे आपलं कुरकुला आहे भाजीपाला ठेवायचं ते पुसून घेतलं आणि त्यामध्ये ठेवलेलं आहे. तसंच जे गाजरं वगैरे आहेत थोडेसे ते पण सोडून ठेवलेले आहेत. निरमा साबण वगैरे जे आहे ती व्यवस्थित बाजूला ठेवलेली आहे आणि ज्यामध्ये पहिलं थोडंसं सामान असतं ते थोडंसं सामान बाहेर काढून त्यामध्ये एक्स्ट्राचं जे आहे ते आपण भरून ठेवतो आणि थोडं थोडं जे आहे ते वरती ठेवतो, वरती वापरण्यासाठी किंवा छोट्या भरणीमध्ये ठेवतो आणि जे जास्तीचं आहे ते मोठ्या भरणीमध्ये आपण भरून ठेवतो. तसेच एखाद्या साहित्यामध्ये जास्त ओलाव्यामुळे कधी खराब होतं तर ते बघून ठेवावं लागतं. एखादं असेल तर ह्या दिवसामध्ये काय असतं ना, पावसाळ्यामध्ये थोडंसं सरदून जातं, ते थोडंसं भरून वगैरे ठेवायचं असतं. आणि मी जास्तीचं सामान नाही भरत कधी पण, एक महिन्याचंच भरते. त्यामुळे ते काय करते मी जास्त भाजून वगैरे ठेवण्याच्या राड्यामध्ये पडत नाही. ज्यावेळेस आपण 2-3 महिन्याचं ठेवतो त्यावेळेस आपल्याला ते व्यवस्थित म्हणजे भाजून वगैरे ठेवून द्यावं लागतं. जसं की मूग म्हणा, थोड्याशा डाळी म्हणा, थोडंसं कडक प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये ठेवलं तर राहतं ते. आणि तसंही डीमार्टमधलं थोडंसं व्यवस्थित असतं, भले त्याला रेट जास्त असू दे तर ते क्वालिटीमध्ये व्यवस्थित असतं, म्हणजे आपल्याला त्याला जास्त निसण्या टिसण्याची गरज पडत नाही. आणि इथे जे मी तांदूळ फटकून घेतलेले आहेत ते मी काय केलेले आहेत, हे केलेले आहेत, निसून घेतलेले आहेत आणि ते घातलेले आहेत भिजू, जे की मला इडली वगैरे बनवायची आहे म्हणून मी त्यासाठी काय केलेले आहेत व्यवस्थित 2-4 पाण्याने धुवून घेतलेले आहेत, कारण हे राशनचे तांदूळ आहेत आणि त्यामध्ये थोडीशी टाकलेली जी डाळ आहे उडदाची तिच्यामध्ये आपल्याला भरपूर पाणी निघतं बघा, जे की पॉलिश लावलेलं असतं डाळीला त्याचं. तर असो, मी डाळ आणि तांदूळ दोन्हीसुद्धा व्यवस्थित 2-4 पाण्याने खळखळ असे धुवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर बाजारातून आणलेली होती भेंडी, तीसुद्धा धुवून ठेवलेली आहे. भेंडी थोडीशी सुकलेली होती पण साहेबांनी आणलेली होती, म्हणलं आता असू दे, ही आपल्याला व्यवस्थित धुवून वगैरे ठेवून देऊया. त्याचबरोबर मिरच्या वगैरे सुद्धा मी धुवून ठेवलेल्या आहेत. आणि ही आणलेली होती स्पंज घासणी. आपल्याला रोजच्या भांड्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या घासण्या वगैरे लागतात. तर काय होतं ना, जर आपण नाही त्याला ज्याला जसं पाहिजे तसं नाही वापरलं तर ते भांडेसुद्धा गंजून जातात. तसंच ह्या कढईला मी बऱ्याच दिवसापासून ही घासणी मी आणलेली नव्हती आणि बघा तिला किती गंज चढला होता. तो आपल्या रेग्युलरच्या घासणीने काही केल्या निघत नाही आहे, तर त्याला स्पंज घासणीच लागते, कारण ही कढई जी आहे ती लोखंडाची आहे आणि ह्याच्यामध्ये जर आपण काही आंबट चिंच वगैरे जर हे केली तरच थोडासा याचा जो काळपटपणा आहे तो निघतो, नसता मग ह्या घासणीने निघतो. बस, बाकी याला दुसरं काही लागत नाही आहे. तर ते काय आपण रेग्युलर जास्त प्रमाणामध्ये करत नाही, त्यामुळे थोडासा याला गंज हा चढलेला आहे आणि रोज डेली काही आपल्याला परफेक्टली तेवढं काही स्वच्छ करणं होत नाही. तर असं मी काय केलेलं आहे, आपली जी स्पंज घासणी आहे ना, तिने ही कढई व्यवस्थित अशी घासून घेतलेली आहे. पडलेली भांडी होती ती घासून घेतलेली आहेत. सर्व मटेरियल भरून ठेवीपर्यंत एवढा राडा होतो ना खाली, म्हणजे पहिलं आपण ओतून घेतो, दुसरं भरून ठेवतो, त्यामध्ये थोडीशी सांडून होते. आणि त्यामध्ये मी भाजीपाल्याचं काढलं होतं, त्याच्यामध्ये सुद्धा थोडासा कचरा वगैरे होतो, तर त्याचासुद्धा कचरा पडलेला होता. तर वरतीसुद्धा सामान ठेवलं होतं काही, कारण आपलं जास्तीचं सामान एक्स्ट्राचं जे आहे ते आपण डब्यामध्ये वगैरे ठेवतो आणि जे भरण्यामध्ये बसतं ते भरण्यामध्ये भरून ठेवतो. तर त्यासाठी वरतीसुद्धा तेवढाच राडा झालेला होता. पितांबरी भरपूर दिवसापासून संपलेली होती, तर म्हटलं चला तीसुद्धा काढ इथं म्हणजे बेसिंगपाशी ठेवली होती मी. तर लगे हात काय केले, ते तांब्या वगैरे तिथं होता तर तोसुद्धा मी घासून घेतलेला आहे आणि किचनवरचं थोडंसं व्यवस्थित साफसफाई केलेली आहे. आणि जो मी तुम्हाला काल बोललेले आहे की वायपर वगैरे मी आणलेला आहे, किचन वायपर, तर ह्याच्यासाठीच आणलेलं आहे की पावसाळ्यामध्ये थोडंसं किचनवर पाणी सांडलं, थोडंसं खाली पाणी सांडलं की कपडा जो आहे तो काय होतो, सारखा पुसून घेऊ घेऊ ओला होतो आणि तो सुकत नाही. तर त्यासाठीच मी हे वायपर आणलेलं होतं. तर बघा आता त्या वायपरनं थोडंसं पाणी वडून घेतलं की लगेच कोरडेपणा हा होतो आणि पटकन साफसफाईसुद्धा होते. कढई जी आहे ती मी 2-4 वेळेस घासली, त्यावेळेस तेवढी निघलेली आहे. आणि गॅसला काय झालेलं आहे माहीत नाही, गॅसवरती भांडे बर्नर बहुतेक खराब झालेला आहे, त्यामुळे भांडे थोडे काळे होत आहेत. आणि तसंच मी काय केलेलं आहे, फ्रीजमध्ये सुद्धा जी वस्तू ठेवत आहे तिथे लगेच साफसफाई करून घेतलेली आहे. कारण आपण त्याच्यामध्ये दूध ठेवतो, पाणी ठेवतो, दही वगैरे काही पण वस्तू त्याच्यामध्ये ठेवतो तर थोडीफार सांडून होते आणि थोडासा हात हा 1-2 दिवसाला आपल्याला मारावाच लागतो. तर बऱ्यापैकी डीप क्लीन नाही केलेली, पण जिथले तिथे थोडीशी साफसफाई करून घेतलेली आहे आणि किचनवरचं आवरून घेतलेलं आहे. लगेच खालची जी आहे ती पण झाडझूड मी करून घेतलेली आहे. ही जी बॉटल दिसत आहे तुम्हाला थोडीशी पुढे, ती काय केलेली आहे, तेल जे आहे ते देवासाठी आणलेलं आहे. तर असं हे आपले इव्हनिंगचं स्वयंपाकाला लागण्या अगोदरचं जे काम आहे ते माझं बऱ्यापैकी आवरलेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये एक दोन तास गेलेले आहेत. 6:30 ते 8 वाजून 10 मिनटं झाले होते आणि नंतर लागलेले आहे स्वयंपाकाला. डीमार्टमधून थोड्याशा शेंगा आणल्या होत्या, त्याच शेंगा जी आहेत ती मी काय केलेल्या आहेत, काळा मसाला तयार करून ताज्या काळ्या वाटणाच्या केलेल्या आहेत. छान झालेल्या आहेत शेंगा. आणि एकीकडे चपात्या करून घेतलेल्या आहेत. असं सकाळी रजई धुतलेली होती, ती काही वाळलेली नव्हती. तुम्ही म्हणत असाल हिच्या घरामध्ये कपडे तर कधीही दिसतात. हो, माझ्या घरामध्ये पावसाळा ज्यावेळेस असतो ना त्यावेळेस कायमस्वरूपी एक ना एक कपडे असतात, कारण आंघोळ्या पण प्रत्येकाच्या एक सलग होत नाहीत आणि कपडेसुद्धा एक सलग धुणं होत नाहीत. सकाळी सकाळी 7-8 वाजेच्या दरम्यान एकदा धुणं होतात, 9, 10, 11च्या दरम्यान एकदा धुणं होतात. तर 2 वेळेस कपडे धुवायला होतात. तर ते मग सकाळचे थोडे हडकलेले असतात तर ते थोडे बऱ्यापैकी वाळतात आणि नंतरचे जे असतात ते सुकतात, एकदम चांगले वाळत नाहीत. तर त्यामुळे ते थोडेसे टप्प्याटप्प्याने वाळूसुद्धा घालावं लागतात. आणि पावसाचं थंड वातावरण असल्यास तर इथे हवा वगैरे लागत नाही, त्यामुळे जास्त सुकत नाहीत. असो, माझं इथं इव्हनिंगचं जे स्वयंपाक वगैरे झालेलं आहे आणि हे असं होतं माझं संध्याकाळचं इव्हनिंग रुटीन. ज्यावेळेस मी किराणा वगैरे आणते त्यावेळेसचं, तरी पण तुम्हाला किराणा भरताना दाखवलेलं नाही आहे. असो, शेंगा झालेल्या आहेत, चपात्या पण झालेल्या आणि हा थोडासा भात पण केलेला आहे. चपात्या झालेल्या आहेत, गरम गरम चपात्या कशाही दोडीमध्ये टाकून दिलेल्या आहेत आणि ते आपला स्वयंपाक झालेला आहे. असं व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.